टॅक्टरच्या धडकेत तीन पादचारी जखमी सदरची बातमी अशी की कोयना नदीवर असणाऱ्या सांगवड पुलाची दुरुस्ती व नवीन पुलाचे काम सध्या सुरू आहे पुलाचे काम सुरू असल्यामुळे पुलावरून प्रवास करणाऱ्या आसपासच्या गावातील वाहन चालक व वा, लोकांची नवा रस्ता व पाटणला ये करणाऱ्यांची मोठी गर्दी असते यातच या गर्दीमुळे सांगवड पुलावर वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊन या पुलावर नेहमीच वाहतूक कोंडी होत असते आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास तीन पादचारी यांना एका कंपनीच्या ट्रॅक्टरने पाठीमागून धडक दिल्याने रस्त्यावर चालणारे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत जखमी अवस्थेत असणाऱ्या तिघांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे पंचनामा न्यूज न्यूजसाठी उपसंपादक पांडुरंग लोहार आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा